नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, 2018पासून आपण Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून करिअर काउन्सिलिंग आणि ॲडमिशन गायडन्सच्या संदर्भानं विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन करतो आहे. या मागच्या जवळजवळ 6 वर्ष आणि हे सातवं वर्ष, या दरम्यानच्या काळामध्ये अनेक विद्यार्थी व पालकांना आपण आपल्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं अतिशय चांगली सेवा दिली. त्यामधनं अनेक विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स हे वेगवेगळ्या स्ट्रीमला, मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग, सुरुवातीच्या काळामध्ये आपण BSc agri, veterinary science किंवा इतर सगळ्या कोर्सेसला सुद्धा मार्गदर्शन करत होतो. या दरम्यानच्या काळामध्ये जे आपल्यापर्यंत पोहोचले त्यांना आपण प्रत्यक्ष किंवा जे ऑनलाईन पद्धतीने एनरोल झाले त्यांना अप्रत्यक्षरित्या त्यांची प्रक्रिया करून खूप चांगलं सहकार्य केलं. खूप चांगला सपोर्ट विद्यार्थी व पालकांचा या दरम्यानच्या काळामध्ये मिळाला. आणि सोबतच एखादी गोष्ट विद्यार्थी व पालकांपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोहोचवण्यासाठी मेसेज टाईप करून मग सेंड केल्यानंतर ती जशी पाहिजे तशी पोहोचत नसल्यामुळं मी यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ वगैरे करायला सुरुवात केली. सुरुवातीच्या काळामध्ये फारसं काही त्याचं मला टेक्निकली ज्ञान नव्हतं, आताही नाही आहे, पण जसं जमेल तसं पालकांपर्यंत योग्य माहिती योग्य पद्धतीनं पोहोचवण्याचं काम करत गेलो आणि हळूहळू आपल्या सगळ्यांचा प्रतिसाद, रिस्पॉन्स चांगला मिळत गेला. जे विद्यार्थी माझ्यापर्यंत पोहोचू शकले नाही किंवा ते येऊ शकले नाही किंवा ते त्यांचं अंतर खूप होतं किंवा त्यांची ती आर्थिक परिस्थिती नव्हती, तरीही आपले व्हिडिओ पाहून अनेक विद्यार्थी व पालकांना जे तर मदत झालेली आहे आणि त्यातून त्यांच्या ॲडमिशनलासुद्धा हेल्प झालेली आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून अशा सर्व विद्यार्थी व पालकांचे मला आभार व्यक्त करायचे आहेत. आज आपल्या यूट्यूबचे 31,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आपल्या सगळ्यांचं सातत्यानं असलेला सपोर्ट, सहकार्य, त्यामुळेच हे पॉसिबल झालेलं आहे. यूट्यूबचे जे नंबर्स आहेत, नंबर ऑफ सबस्क्रायबर आहेत, तर हे मला यासाठी आनंदाचे वाटतात की खूप सारे विद्यार्थी, पालक आपले व्हिडिओ आवर्जून पाहतात. भले ते आपल्याकडे एनरोल नसतील, काय हरकत नाही, सगळेजण आपल्याकडे यावेत आणि त्यांनी आपल्याला पैसे द्यावे ही भावनाच नाही. मुळामध्ये 500-600 विद्यार्थ्याच्या पलीकडं, 700 विद्यार्थ्याच्या पलीकडं सेवा देणं पॉसिबल नाही. परंतु अनपेक्षित म्हणजे अप्रत्यक्षरित्या अनेक विद्यार्थी व पालकांना आपल्या माध्यमातून माहिती मिळते, मार्गदर्शन मिळतं आणि अप्रत्यक्षरित्या त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात असं मला वाटतं. कारण असे खूप माझे व्हिडिओ आहेत की त्यामध्ये खूप लोकांचे कमेंट्स असतात की सर, तुमचे व्हिडिओ पाहिले, तुमचं मार्गदर्शन मिळालं, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ शकलो नाही, परंतु तुमच्या व्हिडिओमुळे आम्हाला मदत झाली आणि आमचं ॲडमिशन मार्गी लागलं. तर हा एक खूप चांगला अनुभव, चांगली प्रेरणा मला त्यातून मिळते. टेक्निकली मला ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी जमत नाहीत. जसे बेसिक जी माहिती आहे ती प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न असतो. काही अंशी जे आपल्याकडं आता इंटरॅक्टिव्ह पॅनल आहे, त्यासाठी मी 1 लाख रुपये खर्च केले, परंतु ते वापरण्याचं तेवढं स्किल माझ्यामध्ये नाही. बऱ्याचदा ते शिकायचं म्हटलं, त्याला वेळ द्यायचं म्हटलं तर खूप गर्दी असते, पेरेंट्स असतात, मग त्यात वेळ जातो आणि एक एक व्हिडिओ करायला तासभर लागू शकतात. ते व्हिडिओ आपण 5-10 मिनटात शूट करून पालकांना लगेच शेअर करतो. योग्य माहिती योग्य वेळी तात्काळ पालकांपर्यंत पोहोचली जावी म्हणून आपला प्रयत्न असतो की तात्काळ आपण हा व्हिडिओ शूट करावा आणि शेअर करावा. तर त्या पद्धतीनं आपलं आतापर्यंत काम चाललेलं आहे. येणाऱ्या काळातही तुमचं सहकार्य राहील, सपोर्ट राहील अशी आशा व्यक्त करतो. आणि आजच्या दिवशी आपले 31,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी कायमस्वरूपी ऋणी आहे. असं सहकार्य राहू द्या. माझ्या पद्धतीनं जेवढी तुमची सेवा करता येईल, सहकार्य करता येईल, नक्की करेल. हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.